नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. आज आपण उपस्थित आहो हिवरा संगम येथे आणि माझ्यासोबत उपस्थित आहे, मला तर वाटतं कोण्या परिचयाचे मोहताज नाही, संपूर्ण महाराष्ट्र तर काय संपूर्ण भारत सुद्धा त्यांना ओळखतं. अर्थातच सत्यपाल महाराज माझ्यासोबत येथे उपस्थित आहे. अंबोडा येथील बच्चूभाऊ कडू यांच्या पदयात्रेच्या समारोप कार्यक्रमासाठी ते आलेले होते, तर आपण त्यांच्याशी बातचीत करूया. आपलं स्वागत आहे आमच्या चॅनल.
हो जी, बहुजन आवाज चॅनलला धन्यवाद.
धन्यवाद. तर बच्चूभाऊ कडू यांच्या पदयात्रेला समर्थन देण्यासाठी आपण अंबोडा येथे आले होते. काय आपल्या मनातल्या भावना आहेत ते सांगावे.
ते अरे आपल्या शेतकऱ्याचाच विषय आहे ना, बच्चू भाऊ शेतकऱ्याचं काम करून आहे आणि म्हणून त्या तळमळीनं आम्ही आलो आमची सेवा द्यायला.
बरोबर. हो हो
आमचे कलाकार गजानन भाऊ, संदीप पाल, रामपाल, पंकज पाल, प्रज्वल पाल, उदय पाल, हे सर्व मंडळी आम्ही या कार्यात कर्ज माफ झालंच पाहिजे.
हो
काही उपकार नाही करत आपल्याला. अरे दहा हजाराची तूर सातवर आणते, सातवरची कुठच्या कुठे नेऊन टाकते. शेतकऱ्याचा विचारच नाही.
हो
कोणी निवडून आलं की पाच वर्षात श्रीमंत होता, पण शेतकरी आत्महत्या करून मरतो.
बरोबर. इलेक्शनच्या पूर्वी देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं आणि आश्वासन दिलं होतं की सात बारा कोरा कोरा कोरा, आणि तोच मुद्दा घेऊन बच्चूभाऊ कडू यांनी ही पदयात्रा सात दिवसाची पदयात्रा काढली आणि अंबोडा गावामध्ये आज त्या यात्रेचा समारोप होता. आणि खरोखरच शेतकऱ्याचा वाली कोणी नाही, शेतकरी जगाचा पोशिंदा आहे, परंतु त्याच्यावर अनेक संकट येतात, आसमानी आणि सुलतानी. आपणही कीर्तनाच्या माध्यमातून जनजागृती केलेली आहे आणि शेतकऱ्याचा विषय नेहमीच घेता. तर आज या यात्रेमध्ये आपण आला समारोपीय कार्यक्रमामध्ये भरपूर लोक होते, हे लोक पाहून आपल्याला काय वाटतं?
अरे एवढी गर्दी पाहून पहिले असं वाटे, पण बच्चू भाऊनं काय सांगितलं, मुसलमान, हिंदू, बौद्ध, बंजारा ह्या ज्या अलग अलग धर्मात जाती जातीमध्ये विखुरला गेला शेतकरी. हे पुढारी लोक हेच करते, इस्लाम खतरे में हिंदू धोखे में, इकडे जाती जाती दागा लावते. आता इथं सर्व पक्षाचे लोक होते आणि सर्व धर्माचे, सर्व जातीचे, धनगर मंडळी होती, चांभार होते, मातंग होते.
हो हो
म्हणजे शेतकरी असा अलग अलग धर्माचे अलग अलग जातीचे एकत्रित आले पाहिजे.
हो
आणि बच्चू भाऊ मंत्री होते तरी आपला आवाज नेत होते. आणि दिल्लीले जे सातशे शेतकरी मरण पावले, मंत्री असतानाही दिल्लीले गेले. काही लोक उगीच म्हणते खोके खोके, अरे खोके घेणारा एकशे सदोतीस किलोमीटर पायदळ चालू शकते का? अहो शुद्ध सात्विक जीवन आहे ना आपल्या करताय, म्हणजे दिव्यांगा करताय, शेतकऱ्या करताय. ज्याच्याकडे कोणाचं लक्ष नाही त्याच्याकडे बच्चू भाऊ यांचं लक्ष आहे. आणि म्हणून आता पुन्हा चोवीस ऑगस्ट
हो
चोवीस जुलै चक्का जाम. म्हणून सर्व शेतकरी मायबापाला मी प्रार्थना करतो, मी राहीन, तुम्ही जेलमध्ये जाल, मी मोकळा राहीन, त्यातला मी नाही. आम्ही आंदोलन आमच्या हृदयाला लागेल. म्हणून मी बहुजन आवाज, कारण बहुजन को किया कंगाल, आपल्या बहुजन समाजाला कंगाल केलं मूठभर लोकांनी. म्हणून तुम्हाला चॅनलला धन्यवाद.
शेवटचा प्रश्न महाराज, या माध्यमातून आपण संपूर्ण महाराष्ट्र तर काय पूर्ण संपूर्ण भारतातलं एक जबाबदार व्यक्तिमत्व आणि सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व, तुम्ही या माध्यमातून आमच्या चॅनलच्या माध्यमातून सरकारला काय आव्हान कराल?
आम्ही सरकारले विनंती करू, प्रेमानं सांगू, याच्याही पेक्षा हा आंदोलन झालं, हे पायदळ फिरलो, आमरण उपोषणही केलं बच्चू भाऊ. आता याच्या पुढे सरकारनं ऐकाव, सात बारा कोरा, नाही तर या पुढे यायच्यासाठी खतरा राहीन. हे पब्लिक बदलत आणि पब्लिक यायला उत्तर देईन. आता ते दारूवर आणि मटणावर आणि खाऊ घाल्यावर ते गेले. आज किती लोक होते, लाखो लोक होते आंदोलनाला, स्वतःच्या पैशानं आले. नाही तर या पुढाऱ्याच्या भाषणाले पाचशे रुपये देऊन येत लोक. जीव बी घाल वाटीभर रस्सान, पाच वर्ष बोंबलत बससा. जो खाऊ घालीन मटण त्याचा आम्ही दाबू बटन. पण हा मेळावा होता माझ्या शेतकरी राजाचा, शेतमजुराचा, धनगराचा, दिव्यांग लोकांचा. माझे जे गिरते को उठाना स्वर्ग में, सबकी भलाई धर्म में. आणि हाच बहुजनाचा आवाज आपणाला धन्यवाद. जय गुरु, जय भीम, जय हिंद, जय शिवराया.
तर हे होते
I love you.
तर हे होते सत्यपाल महाराज बच्चूभाऊ कडू यांच्या पदयात्रेच्या समारोपीय कार्यक्रमाला उपस्थित झाले होते आणि त्यांनी
बोल वंदनीय महाराज राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की जय.
तर त्यांनी या पदयात्रेच्या समारोप कार्यक्रमाला हजेरी लावली आणि संपूर्णतः समर्थन दिलं आणि सरकारला सुद्धा कर्जमुक्त सातबारा असावा असं सुद्धा आवाहन केलं. सदानंद खिल्लारे, THE बहुजन आवाज, हिवरा संगम, महागाव.